आहोत कोळी येथे. कोळीच्या माळावरती एक छान सुंदर मंदिर आहे. तुम्ही हा पाहुणे मारोती म्हणतात त्याला.
पाहुण्या मारुती,
आणि हे मंदिराचा तुम्ही परिसर तुम्ही पाहत असाल, एकदम छान सुंदर आहे.
शनिदेव पाहुण्या मारुती व शनिदेव मंदिर कोहळी.
आता तुम्ही नाव बघा या मंदिराचं, श्री शनीश्वर माळवरचा मारुती मंदिर कोळी. असं प्रचंड प्रसिद्ध मंदिर आहे या निवघा सर्कलमध्ये. हदगावमधून सुद्धा बरेच वेगवेगळ्या ठिकाणी लोक येतात. आज आहे अ, श- अ, आज कोणता काय कार्यक्रम आहे?
शनी शनी अमावस्या, शनी अमावस्या.
शनी अमावस्येचा कार्यक्रम आहे. आज खूप मोठा अ, जेवणाचा कार्यक्रम आहे. या भागातील भरपूर हजारो एक लोक आज जेवणासाठी येणार आहेत. तर आज आपण यांच्याशी संवाद साधू, बघू अ, यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं, काय काय सगळा अनुभव आहे. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
नमस्कार नमस्कार. माझं नाव शंकर गणपतराव कदम कोहळी.
बरोबर बरोबर. मग काय सांगाल तुम्ही, आज कोणता कार्यक्रम आहे, काय कशा पद्धतीने नियोजन आहे कार्यक्रमाचं?
कार्यक्रमाचं नियोजन आहे शनी अमावस्यानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम.
बरं बरं. अच्छा. आणि जवळपास किती लोक येणार आहेत?
आता इथं लोकांचा काही अंदाज नाही, चार पाच गावची पब्लिक येते इथं, याचा काही अंदाज लागत नाही इथं कधी शनी अमावस्यानिमित्त असं.
बरोबर. अच्छा. बरोबर आहे. आणि हा उपक्रम तुम्ही किती वर्ष झालं चालू करतात, चालू आहे?
बरंच तरी वीस एक वर्ष झालीत.
बरोबर बरोबर.
हा हा सगळे कार्यकर्ते आमचे जे आहेत आता हे सगळे फ्रीमध्ये आणि फुकटमध्ये करणारे आहेत इथं.
तुम्ही हां हां.
इथं कोणी एक रुपया घेणार नाही, म्हणजे स्वयंपाकाचा वगैरे काही.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
सगळी मंडळी आमची गावालेच आहे, कवळी.
बरोबर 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 बरोबर. मग अजून तुम्ही आता
हे काय कोण्या परिसरातल्या याच्यावर नाही समजा की कोणाच्या याच्यावर नाही समजा, हे नियोजन सगळं गावाल्याच्या, हा गावातल्या देणगीतूनच हा खर्च होता.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे गावकऱ्याच्या सगळ्या लोकसहभागातून आणि देणगी गावातल्या सगळ्या लोकांनी दिलेल्या खर्चातून सगळा हा कार्यक्रम होतो. मग
बरीचशी मंडळी दान करणारी सुद्धा येते इथं,
अच्छा अच्छा. मग आज अच्छा अच्छा.
फराळ लावण्याकरता सुद्धा येते कोणी.
इथं काही जत्रा वगैरे भरते कोणते काही?
जत्रा नाही वगैरे, दर अमावस्याला आणि पूर्ण श्रावण महिना हा महाप्रसादच राहते.
बरोबर बरोबर. अच्छा. काही कोणतं ज्ञानेश्वरी अ, प- पठण किंवा एखादा श्लोक वगैरे काही आरती काही होतं का?
ज्ञानेश्वरी पारायण हा ते भक्त घेतात ना, ते मध्ये आहेत ते भक्त,
बरं बरं बरं.
ते भक्त इथं चालू राहते पारायण वर्षातून दोनदा ज्ञानेश्वरी पारायण आहे.
अच्छा. बरोबर बरोबर.
योग्याजी बालाजीराव सूर्यवंशी यांचं वर्षीच राहते.
अच्छा. बरोबर बरोबर. मग आज आजच्या या कार्यक्रमाला काही बाबुराव कदम कोहळीकर आपले आमदार आहेत, ते आज काही येणार आहेत, काही असं नियोजन आहे?
हां, नाही नियोजन काही नाही, मात्र ते तिथून निघालेले आहेत मुंबईला, येतील किंवा न येतील याचा काही आपल्याला माहीत नाही.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
हे सगळं गावाल्या याच्यातूनच आहे सगळं.
बरोबर बरोबर. मग अजून काही आमच्या युट्यूबच्या मा- जे पाहणारे लोक आहेत मंडळींना काय सांगाल तुम्ही, काही आमंत्रण द्याल?
हो, निमंत्रण आमंत्रण द्यायला सर्वांना या असं आग्रहाची विनंती करू. आता थोड्या वेळानं प्रसाद चालू होते, प्रसाद घ्यायला या.
या म्हणा प्रसाद घ्या.
सगळं तुमच्या शिरडवासींना सुद्धा सांगा, तुम्ही आले तसे त्याला घेऊन या.
हो हो, आवर्जून आवर्जून.
हां, प्रसाद आता या बाराच्या किंवा अकराच्या नंतर चालूच होते आता.
अच्छा अच्छा.
हम्म.
बघा मित्रमैत्रिणींनो, हा आता अ, जेवणाचा उपक्रम आता चालू आहे. सगळी जेवण करण्याची सगळी अ, जे काही प्रक्रिया आहे तुम्ही पाहत असाल. काही अ, आ- ते एक आजोबा, काका हे सगळे भाजी वगैरे निवडत आहेत, सगळा स्वयंपाक वगैरे करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर सगळ्या गावकऱ्यांना सगळ्यांना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे की तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला या, या मंदिराला भेट द्या, सगळ्याशी संवाद साधा. खूप प्रेमळ माणसं आहेत. भरपूर वर्षानुवर्ष हा उपक्रम चालू आहे. आपल्या सगळ्या गोष्टीला आपण पाठिंबा दिला पाहिजे. हे आपलं वारसा आहे. आपली पिढी बर्बाद होत चाललेली आहे, व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. आपल्या चार गोष्टी आनंदाच्या कुठे मिळत असेल तर त्यांनी आपण घेतल्या पाहिजे आणि शिकल्या पाहिजे. तर एवढे बोलतो. Thank you.
ठीक.